मराठा आरक्षणाचा जो जरांगे पाटील यांनी लढा चालू केला होता त्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्याला आज खऱ्या अर्थानं न्याय या लढ्याला मिळाला आहे. शासनानं मराठा आरक्षणाबद्दलचा निर्णय घेतला आहे आणि मागं पण अनेक ह्याच्यातनं मी सांगितलं होतं की शासन हे मराठ्यांना आरक्षण देणार आणि कुठेही इतरांच्या आरक्षणाला हात न लावता दिलं जाईल. त्याचबरोबर आज जो लाखोंच्या ह्यानं मराठा समाज जरांगे पाटलांच्या मागं एक सर्वसामान्य कुटुंबातला घरातल्या माणसाच्या मागं जे एक समाज जो उभा राहिला, मला वाटते खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाची ताकद काय ही या आरक्षणाच्या लढ्यातनं दिसून आली असं म्हटलं तरी काय चुकीचं ठरणार नाही. आणि नक्कीच मराठा समाजाला जे गरजेचं होतं ते आरक्षण आज आपल्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या माध्यमातून मिळाले आणि नक्कीच याचा फायदा जे गरजू मराठा समाजातली लोकं आहेत, ज्यांना खरंच आरक्षणामुळं ज्यांना त्यांना नक्कीच या सगळ्या आरक्षणाचा फायदा होईल.